सूर्यदेव बलवान होताच या राशी होतील लखपती. सूर्याला ग्रहांचा राजा मानला जातो आणि सूर्य परिवर्तनाला विशेष महत्त्व आहे. ज्योतिषशास्त्रात प्रत्येक ग्रह त्याच्या विशिष्ट कालावधीत गोचर करतो आणि त्याचा परिणाम हा सर्व म्हणजे बारा राशींवर होत असतो. सूर्य हा ग्रह मंडलातील एक शक्तिशाली ग्रह आहे. सूर्य हा इच्छाशक्ती, आत्मविश्वास, पिता, पुत्र, सरकारी कामे, यश, तेज, प्रसिद्धी आणि प्रतिष्ठेचा कारक ग्रह मानला जातो. सूर्य एक महिन्याने एका राशीतून दुसऱ्या राशीत जातो, त्यामुळे त्याचे संक्रमण विशेष मानले जाते. ऑगस्टमध्ये सूर्य सोळा ऑगस्टला गोचर करणार आहेत, ज्यामुळे त्यांची शक्ती दुप्पट वाढणार आहे आणि त्यांच्या या शक्तीमुळे काही विशेष राशींना त्यांचे उत्तम फळ मिळणार आहे. त्या राशींची नशिबाची दारे उघडतील. तर कोणत्या आहेत त्या भाग्यवान राशी हे पाहू. कर्क. कर्क राशीला सूर्यदेवांच्या कृपेने मोठा लाभ होणार आहे. सूर्यदेवांच्या आशीर्वादाने तुम्ही मालमत्ता आणि वाहन खरेदी करू शकता. नोकरी बदलण्याचा विचार करणाऱ्यांना उत्कृष्ट संधी मिळेल. तुमच्या उत्पन्नात प्रचंड वाढ होणार आहे. व्यवसायात चांगला नफा मिळण्याची शक्यता आहे. या काळात तुम्ही पैसे कमावण्यात व संपत्ती जमा करण्यात यशस्वी व्हाल. तुम्हाला गुंतवणुकीतून दुप्पट लाभ मिळू शकतो. कामाच्या ठिकाणी चांगले यश मिळण्याची शक्यता आहे. वरिष्ठ व सहकारी तुम्हाला मदत करतील. तूळ. तूळ राशीच्या व्यक्तींना या काळात नवीन नोकरीच्या ऑफर मिळू शकतात. तुमची आर्थिक स्थिती मजबूत होईल. तुम्ही करिअरमध्ये नवीन उंची गाठू शकता. जीवनात अनेक महत्त्वपूर्ण बदल घडतील. यावेळी तुम्हाला अपेक्षित लाभ आणि पैसे मिळू शकतात. व्यापारी वर्गाला मोठा नफा मिळेल. त्यामुळे तुमचा बँक बॅलन्स वाढू शकतो. तसेच तुमचा समाजात मान सन्मान वाढण्याची शक्यता आहे. धनु. धनु राशीला सूर्यदेवांचे हे परिवर्तन एखाद्या वरदानापेक्षा काही कमी नसेल. सूर्यदेवांचे सिंह राशीत गोचर होताच धनु राशीच्या व्यक्तींना मोठा लाभ होऊ शकतो. तुम्हाला नशिबाची पूर्ण साथ मिळेल. नवीन नोकरीच्या शोधात असणाऱ्यांना नोकरी मिळेल. उत्पन्नाचे नवीन स्रोत सापडतील. आर्थिक बाजू भक्कम होईल. त्यामुळे कर्जमुक्त होण्यास मदत होईल. तुम्हाला अचानक धनलाभ होऊ शकतो. धन्यवाद.